सध्या मे महिना चालू आहे आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी अवकाळी पावसानं आपली हजेरी लावली आहे. अवकाळी पावसाला खरं तर गावाकडं नासाडा पाऊस म्हटला जातं. अगदी ज्यांची उन्हाळी पिकं जे आहेत ते काढणीला आलेले असतात आणि अचानक हा पाऊस येतो आणि त्या पिकाची नासाडी करून जातो, म्हणून नासाडा पाऊस म्हटलं जातं. पण सध्या मी आहे इथं वॉक्सन युनिव्हर्सिटीमध्ये. इथे आज सकाळपासून हा पाऊस सुरू आहे. म्हणजे पण अवकाळी पाऊस ही इतका सुंदर असू शकतो, कुठेही काही नुकसान नाही, काही नाही, अगदी शांत रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे. झाडे कशी अगदी हिरवीगार, परिसर हिरवागार सगळं. खरंच अवकाळी पाऊस ही सुंदर असू शकतो. रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन. अगदी सुंदर वातावरण तयार झाले. छान थंड हवा सुटली, पावसाचे तुषार उडत आहेत. बस, मस्त वातावरण झालं आहे. हे वॉक्सनच्या कॅन्टीनमधून दिसणारं दृश्य आहे. बाहेर अजूनही रिमझिम रिमझिम सुरू आहेच. थंडगार हवा सुरू आहे. अगदी आल्हाददायक वातावरण झालंय. सुंदर.
सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे
महफिल में कैसे कहते किसी से दिल बंध रहा है किसी अजनबी से. महफिल में कैसे कहते किसी से दिल बंध रहा है किसी अजनबी से. हाय रे कर क्या पवन सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये लगन. रिमझिम गिरे सावन सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन. रिमझिम गिरे सावन. निसर्गाबरोबरच पक्षीसुद्धा अगदी आनंदी दिसत आहेत. इथल्या या उन्हाळ्यात हा अनुभव म्हणजे खरं एक पर्वणीच म्हणावी लागेल, कारण मागच्या एक 4 महिन्याचीच गोष्ट आहे. साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये आंध्र प्रदेशमधल्या नॅशनल अकॅडमी ऑफ कस्टममध्ये असताना आणि मार्च एप्रिलमध्ये तेलंगणामधील पालमूर युनिव्हर्सिटीमध्ये असताना अगदी 42-43 डिग्री कडक उन्हाचा अनुभव घेतला होता. आणि त्याच उन्हाळ्यात इथं इतकं सुंदर अनुभवायला मिळतं ना, इतकं सुंदर वातावरण आहे नाही, मौसम है बडा कातिल, खो जाए ना कहीं आवारा दिल.